Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सख्ख्या भावावर गळ्यावर वार करून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. घरगुती वादातून लहान भाऊ रामा कारंडे यांच्या गळ्यावर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून फरार झालेल्या किसन विठोबा कारंडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार हनुमाननगर, सांगली यास विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे. बापटमळा, सांगली येथे दिनांक तीस मार्च रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सदरची घटना घडली. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. बापटमळा, सांगली येथे दिनांक तीस मार्च रोजी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घरगुती वादातून रामा विठोबा कारंडे यांच्यावर त्यांच्याच सख्या भावाने धारदार शस्त्राने गळ्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले होते. त्यावेळी घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी पाहणी केली होती. तसेच वरिष्ठांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या आदेशाने फरार झालेल्या किसन कारंडे यांचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की किसन कारंडे हा पळून जाण्याच्या प्रयत्नात आहे. त्यानुसार गुन्हे प्रगटीकरण शाखेने तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास अटक करण्यात आले. तसेच या गुन्ह्यातील चाकू देखील जप्त करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक मारुती साळुंखे, police head constable Mahadev Gherde, Sandeep Salunkhe, Sandeep Ghaste, Mohammed Mulani, iron Deshinkar, Sanket Kanade, Prashant Mali, Shivaji Thokal यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला.